भाजपाचे युवा नेते अक्षय मुंदडा यांची भारतीय जनता पार्टीच्या राज्य परिषदेच्या सदस्यपदी आज निवड जाहीर करण्यात आली. ही निवड जाहीर झाल्यानंतर त्यांच्यावर केज विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्याकडून नेत्यातर्फे अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अक्षय मुंदडा यांनी पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांचा विश्वास संपादन केल्यामुळे पंकजाताईमुळे पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीमध्ये संधी मिळाली. त्यानंतर दुसऱ्यांदा संधी मिळाल्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी केज विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मी उमेदवार आहे असे समजून मतदान करा अशी मतदारांना साद घातली. पंकजाताई यांच्या आव्हानाला मतदारांनीही प्रतिसाद देत आमदार नमिताताई मुंदडा यांना केज विधानसभा मतदारसंघातून निवडून दिले. पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून केज विधानसभा मतदारसंघात विकास कामासाठी राज्य शासनाकडून करोडो रुपयाचा निधी मिळाला. मतदारसंघात विकास गंगा आली. आता शेतकऱ्यांचा ऊस आपल्याच कारखान्यात गाळप करता यावा यासाठी पनगेश्वर कारखाना अक्षय भैया मुंदडा यांच्या ताब्यात आला आहे. त्या कारखान्याचे चेअरमन अक्षय मुंदडा आहेत. ऊस नोंदणीचा कार्यक्रमही सध्या सुरू झाला असताना पक्षाच्या राज्य परिषदेच्या सदस्यपदी पक्षाने निवड केल्याने युवा नेते अक्षय मुंदडा यांच्यावर जो पक्षाने विश्वास दाखवला, निवड केल्याने ही प्रगती पंकजाताई मुंडे यांच्या विश्वासामुळेच हे शक्य झाले, अशाही प्रतिक्रिया विधानसभा मतदारसंघामध्ये मुंदडा समर्थकाकडून ऐकवास मिळत आहेत. अलीकडे प्रत्येकाला वाटते प्रत्येक काम परस्पर व्हावे. कोणतीही समस्या असो, प्रकल्प राबला पाहिजे, मात्र आम्ही योगदान देणार नाही, हे कसे शक्य आहे? गल्ली ते दिल्ली कोणतेही काम कोणाचे तरी योगदानाशिवाय होत नाही, शक्य नाही. ताल मार्तंड प्रकाश बोरगावकर प्रत्येक कामात आपले योगदान देत असतात. आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्याकडे ते राहत असलेल्या अंबेजोगाई शहरातील दुर्गानगर भागात रस्ता झाला पाहिजे, नाली झाली पाहिजे असा सतत पाठपुरावा करून कामे करून घेतात. विशेष म्हणजे नालीचे काम होताना या कॉलनीमधील अनेक झाडे आडवे येत होती, ती झाडे तोडावी लागत होती. मात्र यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे सर्वेसर्वा प्रदीप ठोंबरे, अभियंता राजवर्धन आगळे, अतुल जाधव, सूर्यकांत वडखेलकर, ताल मार्तंड प्रकाश बोरगावकर यांनी बसून चर्चा केली व एक नवीन पायंडा पाडण्याचे ठरवले. नाली करताना आडवी येणाऱ्या सर्व झाडांचे पुनर्रोपण उपक्रम दुर्गानगर भागात राबवण्यात आला. त्यामुळे नालीही झाली आणि झाडेही जगली. असाच उपक्रम इतरही ठिकाणी राबवता येऊ शकतो. गरज आहे ती स्थानिक नागरिकांनी आपल्या योगदानासह सकारात्मक भूमिका घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, एवढे मात्र नक्की. अन्यथा योगदानाशिवाय कुठलेही काम शक्य नाही. त्यासाठी त्या भागातील नागरिकांनी पुढाकार घेतला पाहिजे, एवढे.